नमस्कार मित्रांनो, 23 सप्टेंबर 2024ला एका 29 वर्षीय महालक्ष्मी नावाच्या मुलीची एकदम दुर्दैवी हत्या झाल्याची घटना समोर आलेली आहे.
बेंगलुरु में हुई दिल दहला देने वाली घटना, फ्रिज में मिला 29 साल की महिला का शव.
आणि ही दुर्दैवी हत्या या प्रकारची होती की त्या व्यक्तीची बॉडी 32 तुकड्यांमध्ये फ्रीजमध्ये आढळली होती.
32 टुकड़ों में मिली महालक्ष्मी की लाश.
मित्रांनो, 32 तुकडे आणि फ्रीज, तुम्हाला ही कुठली गोष्ट आठवते का? श्रद्धा वालकरची केस. सेम हीच घटना आता बँगलोरमध्ये झालेली आहे. आणि रिपोर्ट्सच्या अनुसार महालक्ष्मीची हत्या करण्यामागे एका अशरफ नावाच्या मुसलमान व्यक्तीचा हात आहे असं समजून आलेलं आहे. आता हे नक्की कुठे घडलं, कसं घडलं, का घडलं याबद्दलची माहिती आपण एकदम सविस्तरपणे जाणून घेऊयात. म्हणून आपण या कहाणीला सुरुवातीपासून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, महालक्ष्मी ही मूळची नेपाळची होती, परंतु ती काही वर्षांपूर्वी बँगलोरमध्ये शिफ्ट झालेली होती. तिचं 2019मध्ये हेमंत दास नावाच्या व्यक्तीबरोबर लग्न झालं होतं, पण हे लग्न जास्त काळ टिकून नाही राहिलं. म्हणूनच महालक्ष्मी आणि हेमंतचा 2023ला घटस्फोट झाला. हेमंतचं बँगलोरमध्ये एक मोबाईल शॉपचं दुकान आहे आणि तसंच महालक्ष्मी एका पार्लरमध्ये कामाला होती, परंतु या दोघांना एक मुलगी देखील होती. परंतु घटस्फोटामुळे मुलीची कस्टडी ही तिच्या वडिलांना म्हणजेच हेमंत दासला मिळालेली होती. पण मित्रांनो, या घटस्फोटचं कारण काय होते तुम्हाला माहिती आहे का? Extra marital affair. आहे मित्रांनो, महालक्ष्मीचं एका अशरफ नावाच्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते आणि म्हणूनच हेमंतने महालक्ष्मीसोबत घटस्फोट घेतला होता. घटस्फोटनंतर ही वेगळी राहत होती, परंतु मुलीची कस्टडी ही हेमंतकडे होती, म्हणून दर महिन्याला ती एकदा हेमंतच्या दुकानावर जायची आणि तिकडे त्याच्या मुलीला भेटायची. सूत्रांच्या अनुसार असे समजून आले की हत्येच्या 25 दिवस अगोदर यांची शेवटची भेट त्यांच्या मोबाईलच्या शॉपमध्ये झालेली होती. आणि अशरफ ज्याच्यासोबत ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती तो एक सलूनमध्ये काम करायचा. आता ही झाली या व्यक्तींबद्दलची बेसिक माहिती. आता आपण या मेन मुद्द्यावरती येऊया. खरं तर ही हत्या लोकांना समजून याच्या काही दिवस अगोदरच झालेली होती, कारण मित्रांनो सगळं काही सुरळीत चालू होतं, परंतु 23 सप्टेंबरला महालक्ष्मीच्या फ्लॅटमधून त्यांच्या शेजारच्यांना, आजूबाजूच्या लोकांना खूप दुर्गंध येऊ लागला होता आणि त्यामुळे आजूबाजूचे लोक एकदम हक्कबक्क झालेले होते आणि म्हणून महालक्ष्मीच्या फ्लॅट ओनरला तिकडे बोलवण्यात आलं होतं. आणि त्यानंतर त्या फ्लॅट ओनरने हेमंत दासला फोन करून तिकडे बोलवलं आणि मग तो फ्लॅट ओनर, हेमंत आणि बिल्डिंगमधल्या आजूबाजूच्या लोकांनी मिळून तो दरवाजा उघडला आणि त्यानंतर त्यांना जे दिसलं हे सगळं बघून पूर्ण सोसायटीनंतर पूर्ण एरियाच हक्काबक्का झालेला होता. का तर त्यांच्या घरामध्ये जसं प्रवेश केला, पूर्ण घरामध्ये रक्ताचे शिंतोडे होते, सगळीकडे रक्ताचे डाग होते आणि फ्रीजमध्ये होते महालक्ष्मीचे 32 तुकडे.
सैलून में आता दुकान से आता, क्या होना लेता चलता, कुछ बात करता नहीं।
हा हुबेहूब श्रद्धा वालकरसारखाच हत्याकांड होता. प्रकरण जसं समोर आलं तसेच काही क्षणामध्ये तिकडे पोलीस आणि पत्रकार पोचले आणि तेव्हा हेमंतने पत्रकारांसमोर काही गोष्टींचा खुलासा केला, जसं की 9 महिन्यांपूर्वी झालेला घटस्फोट, अशरफसोबतचा अनैतिक संबंध, मुलीला भेटायला प्रत्येक महिन्यामध्ये येणं आणि 25 दिवसापूर्वीच मुलीला शेवटची भेट झाली ते सगळं. परंतु यानंतर हेमंतने या पूर्ण हत्याचा आरोप अशरफवरती लावला आणि हेमंतने 2 वर्षापूर्वी नेलमंगला पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार देखील नोंदवलेली होती. महालक्ष्मीची तिच्या आईसोबत आणि बहिणीसोबत पण नाती खराब झालेली होती आणि त्यामुळे ह्यांचं वर्षभरसुद्धा बोलणं झालेलं नव्हतं. पण जेव्हा ही घटना घडली तेव्हा ही लोकं तिकडे पटकन त्या घटनास्थळी पोहोचले आणि ह्या लोकांनी देखील आता त्यांच्या बहिणीसाठी आणि मुलीसाठी न्याय मागण्याची खंबीर मागणी केलेली आहे. त्यानंतर पत्रकारांसमोर महालक्ष्मीच्या कुटुंबियांनी म्हणजे त्याच्या आईने आणि बहिणीने अशरफ सकट अजून 3 व्यक्तींची नावं घेतली, त्यांच्यावर त्यांना शक आहे. ती म्हणजे महालक्ष्मीचे सहकर्मचारी मुक्ता, शशीधर, सुनील आणि ऑफकोर्स अशरफ. आता ही केस तर एकदम गरम झालेली आहे, म्हणून या केसबद्दल तिकडच्या मंत्र्याला देखील आपलं व्यक्तिगत मत मांडावं लागलं.
Taking lot of precautions, lot of measures for women's safety in Bangalore. In fact, that Nirbhaya program is ongoing.
पोलिसांनी सुद्धा या गोष्टीचा शोध लावण्यासाठी आपली पुरेपूर ताकद लावलेली आहे.
The offense is identified. Only thing is we are yet to apprehend him, in the sense we have not yet caught.
महालक्ष्मीच्या आईचं आणि बहिणीचं असं म्हणणं होतं की महालक्ष्मीसोबत अशरफ, शशीधर, सुनील आणि मुक्ता यांचे व्यवहारिक नात्यांमध्ये खूप काही तडजोड झालेले होते, म्हणजे त्यांच्यामध्ये वैवाहिक वाद चालू होते. राजकारणातील लोकांनी या घटनेला लव जिहाद म्हणून सांगितलेलं आहे आणि आता खरोखर या घटनेमध्ये हा अशरफ गुन्हेगार आहे का हे अजून उघडकीस आलेलं नाही आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती जशी गोष्ट व्हायरल झाली तसंच लोकांनी हिलाच दोषी ठरवलेलं आहे आणि हिला सांगितलं की हिला हिच्या कर्माचा फळ मिळालेलं आहे, कारण का तिने आपला संसार साईडला ठेवून या गोष्टीमध्ये पाऊल टाकलेलं होतं. मित्रांनो, मी मानतो की या केसमध्ये अजून अशरफला गुन्हेगार म्हणून साबित केलेलं नाही आहे, तरी पण मला आता या गोष्टीवरती तुमच्यासोबत बोलायचं आहे आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, म्हणून कुठे जाऊ नका. मित्रांनो, ही घटना नक्कीच लव जिहादची आहे की नक्की काय आहे हे आपल्याला कोणालाच माहीत नाही आहे सध्या तरी. परंतु आजकाल जे मुलींसोबत होणारे बलात्कार, अशा प्रकारचे हत्याकांड हे जे समाजात होत चाललं आहे त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीची जाणकारी असणं आवश्यक आहे, म्हणून आपण थोडं याच्यावरती चर्चा करूयात. मी आता कोणत्या जातीवादाला, कोणत्या धर्माला आता इथे काही बोलत नाही आहे, परंतु मी माझ्या हिंदू धर्मासाठी, माझ्या हिंदुत्वासाठी तुमच्यासमोर माझे वैयक्तिक मत मांडत आहे. सर्वप्रथम यांना कोणाला वाटतं की बाबा लव जिहाद नावाचं असं काही नाही आहे, हा फक्त प्रोपेगंडा आहे असं काही असेल तर सर्वप्रथम तुम्ही गुगलवरती फक्त love jihad cases in India एवढं फक्त टाकलात, नक्की नक्की तुमच्यासमोर काय येतं ना ते बघा.
तुम्ही कशाला सर्च करायचं टेन्शन घेताय, मीच करून दाखवतो. हे बघा,
पुलिस के मुताबिक मोहम्मद आजम जैदी नाम के युवक ने अपना धर्म छिपाकर शहर की रहने वाली इस युवती को पहले प्यार के जाल में फंसाया और इच्छा के विरुद्ध उससे रेप किया।
कि आप एक शख्स से मिली थी जिसने पहले अपना नाम हिंदू बताया, बाद में वो मुसलमान निकला। तफसील से बताएं क्या हुआ।
కేరళ లవ్ జిహాద్ కేసును జాతీయ దర్యాప్తు సంస్థ విచారించాలని సుప్రీంకోర్టు ఆదేశించింది.
आपली सरकार देखील याबद्दल आपल्याला समजावत आलेली आहे आणि लवकरच यासाठी लॉ पण पास केला जाईल. आणि एवढंच नाही तर संपूर्ण भारतामध्ये 400हून अधिक केसेस प्रत्येक महिन्याला दर्ज होत आहेत लव्ह जिहादच्या विरुद्ध. मी हे मानतो की बलात्काराचा कोणताही जात धर्म नसतो, परंतु लव्ह जिहादमध्ये एकच धर्माचा व्यक्ती का दिसून येतो, हा माझा पहिला प्रश्न. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी देखील एक ना एक तरी स्त्री आहेत आणि आपण देखील कसे बलात्कारांविषयी आवाज उचलतो तसंच लव्ह जिहादाविषयी पण आवाज उचलणं खूप महत्त्वाचं आहे, वेळ पुढे निघून जायच्या अगोदर. यामध्ये मी तुमच्यासमोर एक छोटासा किस्सा ॲड करू इच्छितो. ते म्हणजे उत्तराखंडमध्ये मागच्या काही महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याला 2 हिंदू लोकांचे खून व्हायचे, ज्यांचे संबंध होते एका मुस्लिम मुलीबरोबर. आणि मित्रांनो, तुम्हाला इकडे एक प्रश्न पडत आहे का की हे लोक जर आपल्या मुलींसाठी आपल्या धर्मासाठी एवढे खंबीर असू शकतात तर आपण काय एकदम अक्षय हलक्यावरती राहतो? हे पण समजून घेणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. आपल्याला ना खरं तर बॉलिवूडमुळे सवय लागली आहे की सरफराज धोका नहीं देगा, सरफराज ऐसा, सरफराज वैसा, माय नेम is Khan, ये वो. पण बॉस, चित्रपट वेगळा आहे आणि रियालिटी ती तुमच्यासमोर आहे. आणि इथे तुम्हाला माझी एक मोठी टीप असेल ती म्हणजे की चित्रपटांचे संदेश या गोष्टीमध्ये तरी आपल्या लाईफमध्ये अप्लाय करू नका. तर मित्रांनो, ही होती एक केस जी तुमच्यासमोर मला सादर करावीशी वाटत होती आणि ती तुमच्यासमोर सादर केलेली आहे. सो ही केस पाहून तुमचे काय प्रत्येक व्यक्तिगत मत आहे ते तुम्ही नक्की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपली मतं मांडा. सो मी भेटतो तुम्हाला लवकर माझ्या नवीन कॉन्सेप्टमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.